नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्यात दहावी बोर्डाची परीक्षा सुरू आहे. अनेक विद्यार्थी पेपर सोपे गेल्यामुळे खुश आहेत, तर अनेक विद्यार्थी थोडेसे तणावात देखील आहेत. याच तणावातून अनेकदा विद्यार्थी नैराश्यात जातात. बऱ्याचदा ते टोकाचं पाऊल उचलतात. अशीच एक घटना कोल्हापूरच्या गडहिंग्लजमधून समोर आली आहे. दहावीचे आतापर्यंत झालेले पेपर अवघड गेल्यामुळे सोळा वर्षीय विद्यार्थ्याने आत्महत्या केली आहे. गडहिंग्लजमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. सत्यम लक्ष्मण कोळी, वयवर्ष सव्वीस, राहणार स्वामी कॉलनी, गडहिंग्लज, मूलगाव हेब्बाळ असं आत्महत्या करणाऱ्या विद्यार्थ्याचं नाव आहे. या विद्यार्थ्याने घरामध्ये फॅनला गळफास घेऊन जीवन संपवल्याचं समोर आलंय. सत्यमचे वडील खासगी नोकरी करतात. लक्ष्मण कोळी यांचा सत्यम हा गडहिंग्लजमध्ये एका खासगी शाळेत इयत्ता दहावीमध्ये शिकत होता. मार्च महिन्यात दहावीची परीक्षा सुरू आहे. परीक्षा संपल्यानंतर त्याला पेपर अवघड जात होते असं तो त्याच्या घरच्यांनाही सांगत होता. याच तणावातून त्याने सोमवारी अठरा मार्च रोजी सकाळी नऊच्या सुमारास त्याच्या बेडरूममध्ये फॅनला गळफास घेतला. सत्यमने आत्महत्या केल्याचं निदर्शनास येताच घरच्यांनी तातडीने त्याला दवाखान्यात दाखल केलं, परंतु दवाखान्यात दाखल करण्यापूर्वीच सत्यमचा मृत्यू झाला होता. गडहिंग्लजमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. दहावीचे पेपर अवघड गेल्यामुळे सत्यमनं जीवन संपवलंय. त्याच्या मृत्यूमुळे कुटुंबाला मोठा धक्का बसलाय. आपल्याला पेपर अवघड जात असल्याचं सत्यमने आईवडिलांना बोलून दाखवलं होतं. सत्यमची आई रविवारी बाहेरगावी गेली होती. त्याचा मोठा भाऊ शिक्षणासाठी कोल्हापूरला होता. सोमवारी सत्यमच्या घरी कुणीही नव्हतं, तेव्हाच त्याने आत्महत्या केली. दहावीचे पेपर सुरू झाल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी जीवन संपवल्याच्या घटना समोर आल्या आहेत.